खालापूर तालुक्यातील वावोशी छत्तीस विभागामधील प्रथम महिलांकरिता युवती प्रतिष्ठानच्या वतीने हळदी कुंकू व होममिनिस्टरचं कार्यक्रमाचं आयोजन पूजा धारणे यांनी करण्यात आलं.
त्यांच्या समवेत पूनमताई भोसले यांचा देखील मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मी विनंती करेन की आपण गणेश पूजन करायचं आहे. तेहतीस कोटी
यावेळी संपूर्ण छत्तीस विभागातील महिला व खालापूर तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजनजी पाटील तसेच सलील यादव व ग्रुप ग्रामपंचायत तांबटीचे उपसरपंच नितीन कदम व अन्य मान्यवर व तसेच पूजा धारणे, किरण धारणे व युती प्रतिष्ठानच्या सर्व सभासद तसा महिला वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमाकरता उपस्थित होत्या.
मान्यवरांना विनंती असेल आपण दीप प्रज्वलन सुद्धा करून घ्यायचं आहे. आमदार साहेब या ठिकाणी येऊ शकले नाहीयेत, परंतु त्यांनी आपल्या शुभेच्छा या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत.
याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूज चॅनलने.
जय भवानी. मी मान्यवरांना विनंती कर नितीनजी कदम साहेब, सौ गीता या ठिकाणी मी शब्दसुमनाने स्वागत करतो. मोरया. अरविंदजी पाटील साहेब, संतोषजी गोतारणे पत्रकार, या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आपण पहिले काय करायचंय? नितीनजी, धन्यवाद कदम साहेब. त्यांचं स्वागत मीनाताई खरविले करतायत. त्याचबरोबर क्षेत्राच्या माध्यमातून होतो तो क्षेत्र म्हणजे
आम्ही वावशी येथे हा कार्यक्रम दरवर्षी, या कार्यक्रमाचं चौथं वर्ष आहे. या वर्षी देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. आलेल्या मान्यवरांचं तसेच पाहुण्यांचं सहर्ष स्वागत.
जोरदार.
साठी खूपच आवडेल असा कार्यक्रम तुम्ही भरवलात. या सर्वच महिलांचे, आलेल्या सर्व महिलांचे आभार मानतो आणि असेच कार्यक्रम तुम्ही पुढे राबवत राहा हीच इच्छा व्यक्त करतो. आणि माझ्या
हात नका लावू, शॉक लागतो.
अंगणात लावत होते, अंगणात होते वृंदावन, वृंदावनात लावत होते तुला, भानुदासरावांचं नाव घेते.
सगळ्या नंदनपाड्याचे आहेत की काय? नाही ना? बरं, उखाणा.
लावत होते कुंकू, त्यात पडला मोती, जीवनराव माझे पती, सांगा भाग्य मानू किती.
क्या बात आहे.
छान सासू आहे हौशी, जगदीशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
धन्यवाद, जोरदार टाळ्या. नमस्कार, तुमचं नाव सांगा ताई.
तिकडे.
हा बरं, काय येत आहे या ठिकाणी अखिल दादा यादव, संस्थापक अध्यक्ष शिवसंघर्ष प्रतिष्ठान. तळ्यात हा. नाही ना, मला वाटलं अजून पुढे जात आहे की. आता लक्षात आलं सगळ्यांच्या? आता बघा, तळ्यात म्हटल्यानंतर पुढे, मळ्यात म्हटल्यानंतर मागे. आता नो एक्सक्यूज. जर तुम्ही बाद. हा या, किती जणी आल्या? किती? रेडी, एक दोन तीन स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
युक्तीने हरिभाऊ रावांचं नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
या.
करतो, कारण महिलांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म त्या गेल्या चार वर्षा तयार केलेला आहे. वेळात वेळ काढून संपूर्ण महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात. महिलांना महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी त्या त्यांचं नेहमीच एक मोलाचं सहकार्य असतं. वेगवेगळे उपक्रम घेऊन ते महिलांसाठी जेवढी जमेल तेवढी मदत किंवा वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. त्याच्यासाठी ताईंचं खूप कौतुक करतो. खूप चा चांगला कार्य कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, त्याच्यासाठी त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होते, पण थोड्या वेळातच साहेब येणार आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभेलच. खूप छान कार्यक्रम राबवत आहेत पूजाताई. मागच्या वर्षीचा कार्यक्रम ताई जो झाला तो खूप कंजेस्टेड हॉलमध्ये झाला होता. त्याच्यावर आपली चर्चा झाली की असा प्रतिष्ठा प्रशस्त असा कार्यक्रम आपल्या विभागात होत नाहीये. ताई माझ्याशी बोलल्या होत्या की आपल्याला असा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करायचा आहे, तर मला दिसतोय हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आयोजित केलाय. असाच कार्यक्रम आपल्या विभागात झाला नव्हता आणि तो तुम्ही केलात, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि महिलांसाठी असे कार्यक्रम यापुढेही तुम्ही राबवाल, त्यासाठी तुम्हाला आमची साथ कुठे लागेल तिथे तुम्ही आम-, आम्ही तुमच्यासाठी नेहमीच उपस्थित राहू. ताई, हा आमचा तुम्हाला शब्द असेल आणि असेच कार्यक्रम तुम्ही पुढे घडवा.
मान्यवरांनी एका बाजूने त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्व सर्व मान्यवर, राजनजी आपण सुद्धा यायचं आहे.
अतिथी देवो भव महाराष्ट्राची परंपरा आणि मान्यवरांचा स्वतः स्तंभ म्हणून त्यांना ओळखलं जातं. असे पत्रकार बंधू देखील आज या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहे. इकडे या, मध्ये या, मध्ये या, या मध्ये, मध्ये या ताई, या इकडे मध्ये. आणि भारी कोण नाचते बघूया, माझ्याकडून त्याला बक्षीस. जो भारी नाचेल ना त्याला माझ्याकडून बक्षीस. मागाशी एक बक्षीस दिलंय मी, भारी नाचेल त्याला.
हा नंबर या ठिकाणी आपण काढणार आहोत. बघूया कोणता नंबर आहे, कुणाला पहिलं बक्षीस लागतोय. नंबर अंकिता कदम वहिनींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार.
बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगायचं काय पाहुणं जेवला
नाचा नाचा इकडे. वा वा, क्या बात आहे. हे बघा इकडे बघा.
पण त्यासाठी मी इथं आलो त्यांना खास करून भेट द्यायला. आमचं शिवसंघर्ष प्रतिष्ठान आहे, त्या महिला मंडळाला आम्ही घेऊन आलोय. कालच एकोणीस तारखेला माझा वाढदिवस होता आणि शिवजयंती वाढदिवस कॅन्सल करून शिवजयंतीचा मी प्रोग्राम ठेवला होता माझ्या इथं. आणि युवती प्रतिष्ठान त्यांना मी मनापासून धन्यवाद बोलतो. एवढं सुंदर तुम्ही महिलांना घेऊन इथं हळदी कुंकूचा प्रोग्राम करता. माझा पण खास हेच असतो महिलांना प्रोत्साहन देणं. उल्ले नगरीमध्ये मी खास काय ना काय काय ना काय आमच्या महिला मंडळाला घेऊन मी खास महिलांसाठी आम्ही काय ना काय प्रोग्राम ठेवत असतो. तर खरंच एकदम सुंदर प्रोग्राम ठेवलाय आणि ह्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. कधी मला तुम्ही हाक मारा, इथं काही लागलं मी तुम्हाला मदत करायला रेडी आहे. धन्यवाद.
वा वा, क्या बात आहे. लवकर पटापट पटापट, एक क्लास. हा व्यवस्थित, हात सोडा. चला नाही, चला मागे, चला मागे, पटकन पटापट. हा चला पट, चला पटापट. हा व्यवस्थित. हा चला स्टार्ट. चला लवकर, बघा पडला तर परत जायला लागेल. हा लवकर, सवय पाहिजे व्यवस्थित. चला लवकर, बघा पडला नाही पाहिजे, पडला तर मग परत जावं लागेल. चला लवकर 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 लवकर. आणि विनर त्या चेंडू झाले दोन, गुणसंख्या तीन. यांची गुणसंख्या लिहून ठेवा. क्या बात आहे. चेंडू झाले तीन, तीन चेंडू, गुणसंख्या पाच. वा वा, ही हा नाही, सहा गुण. दुसरा चेंडू. खूप आभार, आपण या खेळामध्ये चांगला खेळ केलात आणि चांगला धन्यवाद वैशाली पाटील. आजच्या या एक मिनिट तशाच थांबा. हा मला इथं थोडी जागा, परत एकदा थोडी जागा, म्हणजे आता मी बरोबर आहे, आहेत ना, या पुढे या.